मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अविरत सुरू राहावी यासाठी सर्व महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार आज सांगलीमध्ये घेण्यात आला. आज देवेंद्र भवन येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सन्मान मेळावा शिवसेनेच्या वतीने मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. सांगली जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातून शेकडो महिला या मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. काही महिलांनी लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी राख्या आणल्या होत्या, त्या संयोजकांकडे सुपूर्त केल्या. याप्रसंगी उपस्थित महिलांना बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रम संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, जिल्हा प्रमुख अर्चना माळी, जिल्हा प्रमुख रुक्मिणी आंबेगीर, राणी कमलाकर, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन कांबळे, रोहन जाधव, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, विनायक येडके, धर्मेंद्र आबा कोळी, आकाश जाधव, उपजिल्हा प्रमुख अंजली खांडेकर, वर्षा निकम, विद्या गायकवाड, प्रणाली लोंढे, हसीना मुल्ला, रेखा जाधव आदीसह महिला शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना काही तांत्रिक कारणास्तव सन्मान मेळाव्यासाठी येता आले नाही, मात्र तरीही उपस्थित महिलांसोबत आजचा सन्मान मेळावा उत्साहात संपन्न झाला.
आज महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सन्मान मेळावा, सन्मान यात्रा या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे, या जिल्ह्याच्या महिला जिल्हा प्रमुख अर्चनाताई माळी, रुक्मिणीताई अंबिगिरी, राणीताई कमलाकर आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी जेंट्स महिला आणि समस्त या सांगली जिल्ह्यातल्या हजारो महिला या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नीलमताईंच्या किरकोळ तांत्रिक कारणामुळे ताई आज येऊ शकल्या नाहीत, पण ताईंनी लाईव्ह मध्ये येऊन महिलांशी बातचीत केली, महिलांना ताईंनी मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी सर्व महिलांना ताईंचं मार्गदर्शन शांततेत महिलांनी ऐकून घेतलं. महिला या ठिकाणी पलूस तालुक्यातील आमच्या माता भगिनींनी आमचे मुख्यमंत्री यांना
चला, कार्यक्रम व्हायचा आहे. जरा गोंधळ कमी करा. सन्मान.
महिला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. महिलांना खूप मुख्यमंत्र्यांच्यावर म्हणजे विश्वास आहे की त्यांनी दिलेली ही त्यांची भाऊबीज ही अविरतपणे चालू राहण्यासाठी सर्व माता भगिनी एकत्र आल्या आहेत. ज्या काँग्रेसने त्यांना सांगितले की ही योजना बंद होणार, पण असं इथं आज या महिलांनी सांगितलं कुठलाही नेता येऊ दे, आम्ही ही योजना चालू ठेवणार, मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे या महिला उभ्या राहणार, असं या महिलांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिलाय.